घोटी पोलीस ठाण्याच्या वतीनं अंमली पदार्थ जनजागृती मोहीम. इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस दिनांक चौदा रोजी घोटी शहरातून मोटरसायकल तिरंगा रॅली काढण्यात आली. घोटी शहरातून महिला, युवकांचा मोठा सहभाग लाभला. पंधरा रोजी घोटी शहरात घोटी पोलीस ठाण्याच्या माध्यमातून भंडारदरा चौक ते जनता महाविद्यालय अंमली पदार्थ जनजागृती रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी व उपजिल्हा रुग्णालय घोटीमधील डॉक्टर व परिचारिका तसेच सेवानिवृत्त आर्मी अधिकाऱ्यांचा सहभाग, सहभागी नागरिकांचा सन्मान सोहळा करण्यात आला. अल्पोहार आयोजित करण्यात आला. रुग्णवाहिका चालवणाऱ्या चालकांचा सन्मान, अपघातातील क्रेन चालक यांचा सन्मान, विविध क्षेत्रातील समाजसेवक, पोलीस मित्र यांचा सन्मान, वनसंवर्धन मित्र बंटी पगारे यांचा सन्मान, तसेच मराठी अभिनेता चिन्मय उदगीर यांनी देखील घोटीमधील राहणारे सर्व नागरिकांना अंमली पदार्थ विरोधी अभियानबाबत जनजागृती केली. घोटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस घोटी शहरात उपजिल्हा रुग्णालय घोटीकडील डॉक्टर्स, परिचारिका तसेच जनता महाविद्यालयामधील युवक युवती तसेच आर्मी रिटायर्ड कर्मचारी तसेच इगतपुरी तालुक्यातील संपूर्ण ॲडव्होकेट अंमली पदार्थ विरोधी अभियानबाबत जनजागृती रॅलीमध्ये सर्वांचा सहभाग मिळून आला. त्यामध्ये घोटी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी विजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक उदय, पोलीस उपनिरीक्षक देवरे मॅडम तसेच सदर अभियानाचे नियोजन करणारे पोलीस हवालदार सागर सौदागर, पोलीस हवालदार राहुल गांगुर्डे, लक्ष्मण धकाते, सुनील पाटील, निलेश साळवे, नितीन कटारे, परीक्षित इंगळे, अनिल मोरे तसेच घोटी गावातील नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला.